At Sodgram, Gadchiroli since last twelve years. Doctor Bharti Tadwalkar, she is a gynecologist from Sholapur. She is practicing since last twenty-five years and her main interest is in ultrasonography. I welcome you both and request to start the session.
Hello, good afternoon all. Doctor Shantanu Abhyankar, he is practicing in Y since nineteen ninety-seven, awarded Doctor Anandibai Joshi Gaurav Puraskar by the Government of Maharashtra in two thousand seven. He is chairperson of Sexual Medicine Committee, uh, since uh, eleven to thirteen, member Managing Committee I S P A T, organizing secretary for the West Zone U A Foxy in two thousand ten, member of Rural Obstetric Committee and Safe Motherhood Committee of FOGSI. His multifaceted personality, actor, great orator, writer, lyricist, excellent commander over Marathi and English. I welcome Doctor Shantanu Abhyankar for his lecture.
नमस्कार मॅडम, आणि महाराष्ट्रभराहून आणि खरं तर राष्ट्रभराहून आलेले आपण सगळे प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्य स्त्रीआरोग्य आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ संघटनेच्या या वार्षिक अधिवेशनामध्ये आपण मोठ्या प्रेमानं आणि सन्मानानं मला इथे बोलावलं याबद्दल मी सुरुवातीला संयोजकांचे आभार मानतो. विशेषतः संघटनेच्या विद्यमान उपाध्यक्षा डॉक्टर रोहिणी देशपांडे आणि या कार्यक्रमाचे संयोजक सचिव डॉक्टर गुर्रम सर यांचे मनपूर्वक आभार मानून मी चार युक्तीच्या गोष्टी सांगायला सुरुवात करतो. कृष्णा काठावरून सिद्धेश्वराच्या पायथ्याशी आल्यावरती मला नाही वाटत मी मला जे काय सांगायचं आहे ते सांगण्यासाठी मला इंग्रजी भाषेची आवश्यकता आहे, त्यामुळे मी मराठीतच बोलणार आहे. पण मी मराठीत बोलणार आहे म्हटल्यानंतर मला माहिती आहे तुमच्या मनामध्ये पहिला प्रश्न आला असेल की हा लाख मराठीत बोलेल, पण आपल्याला समजलं पाहिजे ना. पण माझी खात्री आहे की तुमच्यासारख्या चाणाक्ष श्रोत्यांना मी काय बोलतो हे नक्की समजेल. उदाहरणार्थ मी समजा असं म्हटलं की डोळ्यापुढे आणा खंड्या पक्षाच्या दिनदर्शिकेमधली सुंदरी, तर क्षणभर तुम्हाला काही कळणार नाही, पण नंतर तुमच्या मनचक्षूंसमोर हे चित्र तरळल्याशिवाय राहणार नाही.
त्यामुळे मी काय बोलतोय ते तुम्हाला नक्की समजेल. आपण सगळेजण व्यवसाय सुरू करतो आणि मग आपल्या असं लक्षात येतं की आपला सामना हा वास्तविक वेगवेगळ्या आजारांशी नाही आहे किंवा निव्वळ आजारांशी नाही आहे. आपला सामना हा इथे असणाऱ्या अशिक्षितपणाशी आहे, निरक्षरतेशी आहे, अज्ञानाशी आहे, गरिबीशी आहे, कुपोषणाशी आहे, स्त्रियांना आणि त्यांच्या गर्भाला जखडून ठेवणाऱ्या पारंपरिक समजुतींशी आहे, स्त्रियांचं समाजात जे असमान स्थान आहे त्याच्याशी आहे. एवढंच काय, भरीस भर म्हणून स्थानिक आणि राष्ट्रीय राजकारणाचे तुमच्या व्यवसायावर परिणाम होत असतात. तुमची जात कोणती आहे हे देखील तुमच्या व्यवसायामध्ये महत्त्वाचं ठरतं. या सगळ्या गोष्टीत वैद्यकीय पायाभूत सुविधांचा अभाव आणि ग्राहक संरक्षण कायद्याचा नको इतका प्रभाव हे आणखी दोन घटकांची फोडणी घातली की जो चमचमीत पदार्थ तयार होतो त्याला वैद्यकीय व्यवसाय असं म्हणतात. आपण सगळेजण त्याचा रोज आस्वाद घेत आहोत. या सगळ्या रोगांवरती आणि या दोरीवरच्या कसरतीवरती उपाय म्हणून काही मात्रा मला तुम्हाला सांगायच्या आहेत. त्यातली एक मात्रा अशी आहे की नियमितपणे माता मार्गदर्शन मेळावे भरवणं. माझा स्वतःचा गर्भसंस्कार या शब्दाला विरोध आहे, त्यामुळे मी आपलं त्याला माता मार्गदर्शन मेळावे म्हणतो. याचे अनेक फायदे होतात. आपला विश्वास वाढतो, पेशंटचा आपल्यावरचा विश्वास वाढतो. आपण जे सांगतोय ते रुग्ण तंतोतंतपणे ऐकतो, आपल्या पावलावर पाऊल ठेवून चालायची त्यांची तयारी होते, आपली प्रसिद्धी होते. कोणताही जनसंपर्क अधिकारी न नेमता आणि कुठलाही पदरची जास्त ख पैसा खर्च न करता करणोपकरणी प्रसिद्धी होते. आणि कितीही श्रेष्ठ, ज्येष्ठ आणि कौशल्य निपुण आपण असलो तरी अशा प्रकारच्या अडचणीच्या प्रसंगाला आपल्याला कधी ना कधीतरी तोंड द्यावंच लागतं. आणि यातनं पार पडताना आपल्या उपयोगी पडतो तो पेशंटशी असणारा संवादाचा पूल, आणि या पुलाची पायाभरणी या अशा प्रकारच्या कार्यक्रमातनं होते असं मला वाटतं. अर्थात जे जे आपणासी ठावे ते ते इतरा सांगावे अशा समर्थ उक्तीप्रमाणे शिकवण्यासारखं जरी भरपूर असलं तरी या कार्यक्रमात शिकण्यासारखं देखील भरपूर असतं. मला आठवत आहे, एका बाईंच्या प्रश्नाला मी उत्तर देत होतो. गोष्टीच्या सोयीसाठी आपण त्यांचं नाव सखुबाई ठेवूया. सखुबाई गणपतराव वाईकरांच्या प्रश्नाला मी उत्तर देत होतो आणि ज्या वेळेला मुलाला अंगावर पाजायचं असतं त्यावेळेला त्या स्त्रीला विशेष कुठलाही आहार देण्याची, विशेष पथ्यपाणी करण्याची आवश्यकता नाही, हा माझा मुद्दा मी ठासून ठासून सांगत होतो. आणि माझ्या मुद्द्याच्या पुष्ट्यर्थ मी त्यांना उलटा प्रश्न केला, बाई तुम्ही सांगा की समजा एखाद्या बाळाला काही कारणाने वरचं दूध द्यावं लागलं तर म्हशीला काय तुम्ही विशेष पथ्य पाण्यावर ठेवता काय? यावर सखुबाई शांतपणे उत्तरल्या की डॉक्टर ते बरोबर आहे, पण म्हशीला सासूबाई नसतात.
ह्या वाक्याने माझे डोळे उघडले आणि मग आमच्या आमंत्रणाचा बाजच बदलून टाकला आम्ही. नुसत्या सखूबाईला बोलावण्याऐवजी त्यांच्याबरोबर गणपतरावांना, तिच्या सासऱ्यांना, सासूला, आईवडिलांना असं सगळ्यांना आता आम्ही माता मार्गदर्शन मेळाव्याकडे बोलवायला लागलो. त्यामुळे अशा अनेक सखूबाई या तुमच्या आमच्या शिक्षिका असतात. अशाच एका सखूबाईला बाळंत वाताचे झटके येत होते. कारण होतं वार स्थानभ्रष्ट झाल्यामुळे तिला प्रसूतीपूर्व रक्त रक्तस्राव सुद्धा होत होता आणि तिच्या मनगटापासून कोपरापर्यंत घातलेला चुडा फोडता फोडता आम्ही उपलब्ध सर्व हत्यारं वापरत होतो. कात्री वापरून झाली, चिटलीचा चमटा वापरून झाला, मूत्रपिंडाकृती तसराळ सुद्धा वापरलं. आणि या भानगडीमध्ये माझ्या डोळ्यात काच गेल्यामुळे आणखी दहा पंधरा मिनिटं गेली. पण शांतपणे विचार केल्यावर असं लक्षात आलं की एक बांगड्या फोडायचं यंत्र तयार करायला पाहिजे. मग एक मेणकापडाची पिशवी, एक सहा इंची धातूची पट्टी आणि भरतकामाच्या रिंगा हे घेऊन अशा प्रकारचं एक यंत्र आम्ही बनवलं. हे बनवायला अतिशय सोपं आहे आणि वापरायलाही अतिशय सुलभ आहे. या बांगड्या त्या पट्टीमध्ये खोचायच्या आणि त्या मेणकापडाच्या पिशवीवरून टिपरीने ठोकायचं की एकही काचेचा तुकडा इकडे तिकडे न उडता सगळ्या काचा त्या पिशवीमध्ये गोळा होतात आणि सुरक्षितपणे बांगड्या उतरवण्याचं काम सुरू होतं. आपण सगळेजण रक्तलांछित व्यवसायामध्ये आहोत, पण कितीही रक्तलांछित व्यवसाय म्हटला तरी तो करावा लागतो. फोन येतो, सर सखूबाईच्या अंगावरून जात आहे आणि माझ्या काळजाचा ठोका जो चुकतो तो तिथे पोचल्यावरच पुढचा ठोका पडतो. एकदा या सगळ्या प्रकाराला मी इतका वैतागलो, इतका वैतागलो, इतका वैतागलो, इतका वैतागलो की शेवटी मला कविता झाली. आणि मी माझ्या कर्मचाऱ्यांना सांगितलं की ही कविता पाठ म्हणून दाखवायची, मगच पुढच्या महिन्याचा पगार होईल. ती कविता अशी होती, पीपीएच झालं मारा बोंब, पीपीएच झालं मारा बोंब म्हणजे मदतीला कुणाला तरी बोलवा, पीपीएच झालं मारा बोंब, हाय रिस्कची करा नोंद, द्या हेडलो द्या लिथोटॉमी, कॅथेटर घाला ब्लॅडरमध्ये, द्या हेडलो द्या लिथोटॉमी, कॅथेटर घाला ब्लॅडरमध्ये, सोळा नंबर इंट्राकॅथ दोन्ही हातांना लावा स्टॅट. सोळा नंबरच लावायचे, ते उपलब्ध असायला पाहिजेत आणि ते भिंतीवर चिकटवलेले असले पाहिजेत. सोळा नंबर इंट्राकॅथ दोन्ही हातांना लावा स्टॅट, घ्या भरपूर ब्लड सॅम्पल, कारण नंतर ते मिळत नाही. घ्या भरपूर ब्लड सॅम्पल, मगच सुरू करा रिंगरचा नळ. नळ असा शब्द मी मुद्दाम वापरलाय कारण खरोखरच नळ सोडल्यासारखं हे द्रावण रुग्णाच्या नीलेमध्ये सरकायला पाहिजे. मगच सुरू करा रिंगरचा नळ. मसाज करा, क्लॉट काढा, टाके घाला झटपट. मसाज करा, क्लॉट काढा, टाके घाला झटपट. रक्त साकळतंय का बघा, येईल नाही तर आफत. तिकडे तुमचं बारकाईने लक्ष पाहिजे की फरशीवर पडलेलं रक्त हे साकळलेलं आहे का पसरलेलं आहे, त्याप्रमाणे तुमचे उपचार पद्धती बदलणार आहे. रक्त साकळतंय का बघा, नाहीतर येईल आफत. चार अँप्युल पिटोसिन बाटलीत टाका, इंजेक्शन मिथार्जिन आयव्ही ठोका. चार अँप्युल पिटोसिन बाटलीत टाका, इंजेक्शन मिथार्जिन आयव्ही ठोका, प्रोस्टोडिन द्या मांडीमध्ये आणि चार सायटोटेक मांडीमध्ये.
प्रोस्टोडिन द्या मांडीमध्ये आणि चार सायटोटेक फुली फुलीमध्ये. ऑक्सिजनचा चढवा मास्क, ऑक्सिजनचा चढवा मास्क, कारण अशा प्रसंगी सखूबाईची प्राणवायूची गरज वाढलेली असते. ऑक्सिजनचा चढवा मास्क, पेशंटला ठेवा गरम खास. याही गोष्टीकडे आपलं दुर्लक्ष होतं. आपल्याकडे असणारे मेणकापडाचे झगे जर का वापरले, हातापायाला गुंडाळून ठेवले तर पेशंटला पुरेशी ऊब मिळते, पण आपल्याकडे आपल्या या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं. पेशंटला ठेवा गरम खास, रक्त चढवा डोकं लढवा राहा सदा दक्ष, रक्त चढवा डोकं लढवा राहा सदा दक्ष, आई वाचेल बाळ जगेल हेच आमचं लक्ष. असाच एक बेबी रिससिटेशनचा उखाणा पण आहे, पण तो नंतर केव्हा तरी. असो, या चित्रामधलं हे आई आणि बाळ ताजमहालाच्या पार्श्वभूमीवरचं मी का निवडलंय हे तुमच्यासारख्या विचक्षण श्रोत्यांना वेगळं सांगायला नकोच. त्यामुळे असं ग्रामीण भागामध्ये काम करता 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 काम करण्याची काही मार्गदर्शक सूत्र माझ्या मनामध्ये तयार झाली. आणि आजकाल कसं आहे, कुठल्याही संमेलनामध्ये जाऊन विद्वान म्हणून मिरवायचं असेल तर तुम्हाला आर सी ओ जी गाईडलाईन्सचा आधार घेतल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळे म्हटलं चला आता आपल्याही आर सी ओ जी गाईडलाईन्स कर सुरू करूया. त्यांचं समजा Royal College of Obstetrics and Gynaecology असेल तर आमचं Rural College of Obstetrics and Gynaecology. त्यामुळे आता आमच्यासुद्धा काही मार्गदर्शक सूत्र आहेत, त्याच्याबद्दल थोडंसं. केव्हाही रक्तस्राव होत असेल तर उदरामधून खाली सरकणाऱ्या महारोहिणीवरती दाब देणं कुठल्याही युक्तीने हे अतिशय फायदेशीर ठरतं. ही गोष्ट आपल्याला पटकन लक्षात येत नाही. समजा कुठेही शीर लागत नसेल, शीर सलामत तो सलाईन पचास असं बुजुर्गांनी म्हणून ठेवलेलं आहे. कुठेही शीर सापडत नसेल तर जंगस्थ निलेमध्ये इंट्राकॅथ लावणं हे अतिशय सोपं असतं आणि चटकन जमतं. तुम्ही प्रयत्न करून बघा, मी केलंय ते सांगतोय, यातली एकही गोष्ट काल्पनिक नाही. तो शिवावा लागतो तिथे. फक्त एक तोटा होतो की अशा परिस्थितीमध्ये सखुबाईला समजा गुडघे पोटावर घेऊन तपासायचं झालं तर ते मात्र जमत नाही. पण मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जुगुलर निलेमध्ये सुद्धा अशा पद्धतीने प्रवेश करू शकता. अर्थात यासाठी लागणारी ही जी काही शरीर रचना दर्शवणारी चित्र आहेत ती आपल्या शल्यगृहागृहामध्ये भिंतीवर लावलेली असणं हे केव्हाही श्रेयस्कर आहे, कारण ऐन वेळेला आपल्याला ती जंगस्थ निला ही उजवीकडे आहे का डावीकडे आहे हे जाम आठवत नाही. आणि मानेची शरीर रचना तर आपण केव्हाच विसरून गेलेलो असतो, कारण बेंबीच्या खाली गुडघ्याच्या वर एवढंच आपलं कार्यक्षेत्र मर्यादित असतं. त्यासाठी लागणाऱ्या निरनिराळ्या उपकरणांचा संच हा देखील भिंतीवर विराजमान असला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. अशा पद्धतीने तुम्ही भिंतीवर चित्र रेखाटू शकता, म्हणजे कुठे काय आहे ते एका नजरेमध्ये तुम्हाला समजतं. काही नसलं तर तुम्ही त्या संबंधित व्यक्तीची मानगूट धरू शकता. प्रत्येक जागेला एक वस्तू आणि प्रत्येक वस्तूला एक जागा हेही तत्व महत्त्वाचं आहे. तरी देखील तरी देखील काही वेळेला अतिरक्तस्राव आणि त्या सखुबाईला रक्त भरावं लागणं हे आपल्या पाचवीलाच पुजलेलं आहे.
काही वेळेला तर इतकी अवघड परिस्थिती होते की त्या सखुबाईचा रक्तगट दुर्मिळ असतो, तिच्या रक्तामध्ये काही वेगळ्याच प्रकारची प्रतिपिंड निर्माण झालेली असतात किंवा तिने आधी बरेचदा तिला रक्त देण्यात आलेलं असतं आणि त्यामुळे तिच्याशी मिळतं जुळतं रक्त मिळण्याची मारामार होऊन जाते. अशा परिस्थितीमध्ये लक्षात ठेवा, कुठलीही स्त्री गरोदरपणाच्या कुठल्याही महिन्यामध्ये तिचं समजा दहा ग्रॅमपेक्षा जास्त हिमोग्लोबिन असेल आणि तिचा गच्च पेशी घनता गच्च पेशी घनफळ हे समजा पस्तीसपेक्षा जास्त असेल तर ती स्वतः स्वतःसाठी रक्तदान करू शकते. आज एक रक्ताची पिशवी घ्यायची, आठवड्याभराने ती तिलाच द्यायची आणि दोन काढून घ्यायच्या. आणखी एक आठवड्यांमध्ये त्या दोनमधली एक तिला द्यायची आणि आणखी दोन काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने याला बेडुकुडी तंत्र असं म्हणतात. अशा पद्धतीने तुम्ही तीन आठवड्यामध्ये साधारणपणे तीन पिशव्या रक्त गोळा करू शकता. तुम्हाला झोप शांत लागते. तुम्ही समजा अशा ठिकाणी काम करत असाल तर माझी खात्री आहे की तुमच्या शल्यक्रियागृहामध्ये छायाविहीन दिवे नाही आहेत. तुमच्या शल्यक्रियाच्या मेजाला अधोशिर स्थिती द्यायची झाली तर त्याच्या पायाखाली अशा विटा लावाव्या लागतात. तुमच्याकडे भूल नाही आहे, त्यामुळे लोकल ॲनेस्थेशिया नाही जमलं तर व्होकल ॲनेस्थेशिया आणि तेही नाही जमलं तर ठोकल ॲनेस्थेशिया, अशा तीनच प्रकारच्या ॲनेस्थेशिया उपलब्ध आहे. या सगळ्यावरती एकच मात्रा म्हणून हे तंत्र विकसित केलेलं आहे. आपण ज्या वेळेला दुर्बिणीतून नसबंदी शस्त्रक्रिया करतो ती जी बंद बंदूक आहे तिची छोटी आवृत्ती आहे आणि अर्थात हा आपल्या सर्वांना परिचित असलेला स्वरयंत्र दर्शक आहे. शस्त्रक्रिया नेहमीप्रमाणेच करायचे, पोट बीट उघडायचं आणि पोट बाजूला सरकवण्यासाठी चक्क स्वरयंत्र दर्शक आत खोचायचा. स्वरयंत्र दर्शक आत गेल्यामुळे आतमध्ये भरपूर उजेड पडतो, हवा शिरते, आतडी खाली पडतात आणि विनासायास नलिका दर्शन होतं. आणि मग या नलिका बॅबकॉकच्या चिमट्याने वर उचलायच्या आहेत, त्या पोटाच्या बाहेर ओढण्याची सुद्धा गरज नाही, तुम्ही जागच्या जागी हे बंध त्या नलिकेवरती सरकवू शकता. इथे केवळ चलचित्रणाच्या सोयीसाठी त्या बाहेर ओढून दाखवलेल्या आहेत. त्यामुळे एकूणच झटपट आणि कमी दुखण्यामध्ये ही शस्त्रक्रिया पार पडता येते. लक्षात ठेवा, आपण स्थानिक बधिरक देऊन काम करतोय, त्यामुळे झटपट शस्त्रक्रिया उरकता येते आणि बरोबर नलिकेच्या सेतू भागावर बंध बसल्यामुळे यदाकदाचित शस्त्रक्रिया उलटवण्याची वेळ आलीच तर आपण उत्तम प्रकारची सोय करून ठेवलेली आहे असंही म्हणायला हरकत नाही. अर्थात आणखी एक फायदा आहे की हे स्वरयंत्रदर्शक हे जे प्राणरक्षक हत्यार आहे तेही या सतत वापरात राहिल्यामुळे चालू राहतं, नाहीतर त्याचा दिवा एकीकडे, पाती एकीकडे आणि विद्युत घट तिसरीकडे अशी अवस्था असते. हा सगळा माझा प्रताप बघून ती सखुबाई माझ्यावर भयंकर खुश झाली आणि ती एके दिवशी तिच्या सासूला घेऊन आली. सासूला प्रश्न होता दाबजन्य मूत्र विसर्जनाचा.
सासूला तक्रार होती दाबजन्य मूत्रविसर्जनाची. ही झाकली मूठ सव्वा लाखाची असते. बहुतेक बायकांना हा प्रश्न आहे असं वाटतच नाही. त्या म्हणतात आपल्या आईलाही असंच व्हायचं, मोठ्या बहिणीलाही असंच होतंय, म्हणजे असंच असणार बहुतेक. डॉक्टर लोक सुद्धा हे त्यासाठी फार उपचार करायला उत्सुक असतात असं नाही. वास्तविक ह्याच्यावरती त्रिवेणी उपचार पद्धती सांगितलेली आहे. औषधं आहेत, व्यायाम आहेत आणि अर्थातच शस्त्रक्रिया हा देखील पर्याय आहे. आणि जसजसं स्त्रियांचं आयुर्मान वाढतंय तसतशी मदर इंडियाची चांगली ग्रँडमदर इंडिया व्हायला लागलेली आहे. त्यामुळे आता हा प्रश्न आपल्याला दिवसेंदिवस अधिकाधिक भेडसावणार आहे हे तुम्ही लक्षात घ्या. व्यायाम हे सगळ्यात फुकट औषध आहे, पण अर्थात व्यायाम जरी फुकट असले तरी ते व्यायाम शिक शिकण्यासाठी लेवनिक नावाच्या शास्त्रज्ञानं, डॉक्टरने अशा प्रकारचे योनी शंकू बनवलेले आहेत. हे योनी शंकू मात्र भयंकर महाग आहेत. महाजालावरच्या संकेतस्थळावर चौकशी करता असं आढळलं की याची किंमत दहा हजार रुपये. मी दिले ते सखूच्या सासूबाईला. सखूची सासूबाई सखूपेक्षा वसतात. ती मला म्हणते, डॉक्टर हा दहा हजाराचा डाग मी घेऊन काय करू? अहो हा दागिना मी जरी घातला तरी इतरांना कुठे दिसणार आहे. अर्थात सखूच्या सासूचा युक्तिवाद बिनतोड होता, त्यामुळे मला डोकं चालवणं भाग होतं. मी सरळ भंगारात गेलो आणि त्या भंगारवाल्याकडनं ट्रकचे आणि ट्रॅक्टरचे जे घर्षणरोधक गोलक असतात ते पन्नास रुपयाला एक याप्रमाणे विकत घेतले आणि ते वापरले. अतिशय उत्तम परिणाम होतो, लक्षात ठेवा. एवढंच काय, एका कारागिराला सांगून मी अशा प्रकारचे योनीचा व्यायाम शिकवण्यासाठी मुद्दाम काही वजनं बनवून घेतली. ते तालमीत व्यायामासाठी मुदगल वापरतात ना, त्यामुळे मी याला योनी मुदगल असं गोड नाव दिलेलं आहे. शिवाय तो सहजपणे बाहेर काढता यावा म्हणून त्याला एक नायलॉनचा दोरा सुद्धा ठेवलेला आहे. हा जो कारागीर होता त्याला मी याचा नेमका काय वापर करणार आहे याची अजिबात कल्पना नव्हती. त्यामुळे डॉक्टरनी काम सांगितलंय म्हणल्यावर ते कसं झाक झालं पाहिजे या हेतूने त्याने त्या दोऱ्यामध्ये चकचकीत रंगीबेरंगी मणी होऊन आणून दिलं मला. असं आपण पुन्हा आपल्या सखूबाईकडे वळूया. जरूर करावं अशा अनेक गोष्टी आहेत, त्यातल्या काही गोष्टींबद्दल मी प्रकर्षानं बोलणार आहे. आमच्याकडे मुंबईचे वगैरे स्त्रिया येतात आणि एवढे एवढे जाड जाड कागदपत्र घेऊन येतात. मला कधी कधी फार वाईट वाटतं की माझ्या खेड्यात राहणाऱ्या भगिनींना या सगळ्या सेवा सुविधा उपलब्ध होत नाहीत. खरं तर अकरा ते चौदा आठवड्यादरम्यानची ध्वनिचित्र तपासणी जी आहे ती अतिशय उपयुक्त तपासणी समजली जाते आणि त्याबरोबर त्या स्त्रीनी समजा रक्ताच्या द्विदर्शक, त्रिदर्शक किंवा चतुर्थदर्शक तपासण्या केल्या तर सोन्याहून पिवळं असं देखील समजलं जातं. पण या तपासण्या परवडत नाहीत आमच्या सखूबाईला. पण तुम्ही वाईट वाटून घ्यायचं काही कारण नाही, त्याच्यावरती आपल्याकडे एक अक्सीर इलाज आहे. तुम्ही छानपैकी ध्वनिचित्र तपासणी करा. जर का तीन मिलीमीटरपेक्षा जास्त त्याचा अहवाल आला, म्हणजे मानेच्या मागची जी पारदर्शकता आहे ती तीन मिलीमीटरपेक्षा जास्त आली, तर तुम्ही रक्ताच्या तपासण्या करायच्या भानगडीतच पडू नका, कारण त्याची काही गरजच नाही. थेट तिला वारेचा तुकडा तरी काढायला लावा, नाहीतर गर्भजल परीक्षा करायचा सल्ला द्या.
समजा ती तपासणीचा अहवाल हा सर्वसाधारण असा आला, म्हणजे बाळाच्या मेंदूपुच्छ लांबीशी जुळणारा आला, C R L C R L बाळाच्या लांबीशी जुळणारा आला तर पुन्हा एकदा तुम्हाला रक्तचाचणी करण्याची काही आवश्यकता नाही. समजा योग्य का अयोग्य याच्या सीमारेषेवरचा अहवाल आला तर तुम्ही नासिका अस्थि बघा. ही समजा नासिका अस्थि अस्तित्वात असेल, ही समजा नासिका अस्थि अस्तित्वात असेल तर नव्वद टक्के वेळा तुमचा अंदाज बरोबर येईल आणि बाळ चांगलं आहे असं तुम्ही बेलाशकपणे सांगू शकता. जर का तिने रक्ताच्या तपासण्या केल्या तर तुमचा अंदाज पंच्याण्णव टक्के बरोबर ठरू शकतो. म्हणजे प्रश्न फक्त शेवटच्या पाच टक्क्याचा आहे. त्यामुळे ही तपासणी व्यवस्थित केली तर आपण सखुबाईंवर फक्त पाच टक्केच अन्याय करतोय, पंच्याण्णव टक्के आपण बरोबर आहे अशी खुणगाट मनाशी बांधायला हरकत नाही. जरूर कसं करावं असं आणखी एक गोष्ट आहे. माझी अशी कळकळीची विनंती आहे की सगळ्यांनी सगळ्यांनी प्रत्येक गरोदर स्त्रीची हिमोग्लोबिन विद्युत निस्सरण तपासणी हे करणं फार आवश्यक आहे. कारण आपल्याला वाटतं त्यापेक्षा थॅलेसेमिया आणि तत्सम विकार आपल्या समाजामध्ये बऱ्याच प्रमाणात आढळतात. माझ्या दवाखान्यामध्ये मी गेली सहा सात वर्ष ही तपासणी करतोय आणि त्याचं प्रमाण साधारण तीन टक्क्याच्या आसपास आहे. ज्या एच आय व्हीच्या नामस्मरणानं सुद्धा तुमच्या सगळ्यांचा थरकाप होतो त्याचं प्रमाण शून्य पूर्णांक शून्य एक टक्के एवढं आहे. त्यामुळे वास्तविक ही तपासणी आपण पुढे येऊन केली पाहिजे. समजा ही तपासणी करणं शक्य नसेल, आपल्याकडे नेहमी पैशाची चणचण ही आहेच, तर स्वयंचलित रक्तचाचणी अहवाल जो असतो तो अतिशय काळजीपूर्वक वाचला पाहिजे, कारण हा बराचसा बिनचूक असतो. या रक्तचाचणी अहवालामध्ये समजा तुम्हाला असं दिसलं की साडेचार कोटीपेक्षा जास्त लाल पेशी आहेत आणि लाल पेशींचं सरासरी घनफळ हे बहात्तरपेक्षा कमी आहे आणि पेशीतील सरासरी हिमोग्लोबिन हे बावीसपेक्षा कमी आहे, तर तुम्ही त्या स्त्रीला रक्तविघटक रक्तक्षय, थॅलेसेमिया वगैरे तसल्या प्रकारचा रक्तक्षय आहे की काय अशी कुशंका निश्चितपणे घेऊ शकता. समजा हे शक्य नसेल तर निदान इकडच्या हे जे गुणोत्तर दिलेलं आहे हे तुम्ही बघा, त्याचं उत्तर समजा पासष्टपेक्षा कमी आलं तर पुन्हा एकदा शंकेची जागा आता कुशंकेने घ्यायला पाहिजे आणि त्याच्या पुढच्या तपासण्या करायला पाहिजेत. कारण समजा सखुबाईलाही हा आजार आहे, गणपतरावांनाही तोच आजार आहे म्हटल्यावर त्यांच्या पंचवीस टक्के संततीचं आयुष्य हे असं रक्ताच्या बाटलीला टांगलेलं असतं. प्रसंगी विळापेशींच्या रक्तक्षयाबद्दल देखील तुम्हाला अचानकपणे माहिती होऊ शकतं आणि आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राच्या विदर्भासारख्या भागामध्ये या विळापेशींचा रक्तक्षय हा सर्वसाधारणपणे बऱ्याच प्रमाणात आढळतो आणि महाराष्ट्र सरकारतर्फे केली जाणारी महाराष्ट्र सरकारतर्फे केली जाणारी जाहिरात तुम्ही आकाशवाणीवर ऐकली असेल.
आपण सगळेजण समजा सखुबाईचा रक्तगट ऋण असेल आणि गणपतरावांचा घन असेल, मी यासाठी जेव्हा ताजे संदर्भ ग्रंथ चाळत होतो त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की test the blood group of the husband याऐवजी आता हजबंड हा शब्द गायब झालेला आहे आणि test the blood group of the biological father असं म्हटलं जातं. त्यामुळे सखुबाईंचा रक्तगट जर का ऋण असेल आणि त्या भ्रूणाचा जीवशास्त्रीय पित्याचा रक्तगट जर का घन असेल तर प्रसूतीनंतर बाळाचा रक्तगट तपासून आपण आवश्यक असेल तर डी प्रतिरक्षा ग्लोब्युलिनचा अंतक्षेपण देत असतो. पण वास्तविक याची गरज प्रसूतीपूर्व देखील तितकीच असते, कारण बाळाच्या पेशी या वारेची लक्ष्मण रेषा ओलांडतात त्या निव्वळ प्रसूती दरम्यान नाही तर प्रसूतीच्या आधीसुद्धा या लक्ष्मण रेषेचा भंग वारंवार होत असतो आणि असा मर्यादा भंग सहन केला जात नाही. सखुबाईचं शरीर त्या बाळाच्या लाल पेशींविरुद्ध प्रतिपिंड निर्माण करतं आणि ती प्रतिपिंड बाळाच्या शरीरामध्ये रक्तक्षय घडवून आणतात. त्यामुळे वास्तविक हे डी प्रतिरक्षा ग्लोब्युलिन हे आधीच द्यायला पाहिजे. अठ्ठावीस आठवड्याला तीनशे मायक्रोग्रॅमची मात्रा ही तुम्ही दिलीत तर उत्तम आहे. एवढंच करून भागत नाही तर बाळाकडून आईकडे किती रक्तस्राव झालाय याच्या तपासणी देखील करायला पाहिजे. त्याच्यासाठी या तीन तपासण्या उपलब्ध आहेत. उत्तम तपासणी आहे ती क्लायहूर बेटके टेस्ट, पण त्यातल्या कुठल्याच तपासण्या उपलब्ध नाहीत. त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा डोकं चालवावं लागतं. हरकत नाही, तपासण्या उपलब्ध नाहीत तरी चालतं. जे कुम्सचा रक्तरस असतो त्याच्याबरोबर आईच्या रक्ताचे जुळते की नाही याची चाचणी करावी. समजा हे जुळलं तर त्याचा अर्थ काही धोका नाही, समजा जुळलं नाही तर तुम्ही असं गृहीत धरू शकता की वीस मिलीपेक्षा जास्त रक्तस्राव हा बाळाकडून आईकडे झालेला आहे. अर्थात क्लायहूर बेटके परीक्षे इतकी ही परीक्षा नेमकी नाही, पण तुका म्हणे त्यातल्या त्यात जरूर करावी. अशा आणखी काही गोष्टी मी तुम्हाला सांगू शकतो. अकाल प्रसूती हे आपल्याकडे बऱ्याच प्रमाणामध्ये आढळून येतं असं दिसतं आणि बऱ्याच अकाल प्रसूत झालेल्या मुलांचा अकाली मृत्यू हा अशा प्रकारे मेंदूत रक्तस्राव झाल्यामुळे होतो. त्यामुळे समजा बत्तीस आठवड्याच्या आत प्रसूती होणार आहे असं तुम्हाला वाटलं तर तुम्ही मॅग्नेशियम सल्फेटचा चार ग्रॅमचा चार ग्रॅमची मात्रा ही शिरेतनं द्यायला पाहिजे आणि पुढे चोवीस तास ताशी एक ग्रॅम या प्रमाणामध्ये मॅग्नेशियम सल्फेट देत राहायला पाहिजे. समजा नाही झाली प्रसूती तर तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट बंद करा आणि नंतर पुन्हा देण्याची आवश्यकता नाही. एक असेल, जुळं असेल, तिळं असेल तरी द्यायला पाहिजे. योनी प्रसव असो वा सीझर असेल तरी द्यायला पाहिजे. आधी स्टिरॉइडची मात्रा दिली असेल तरी देखील हे द्यायला पाहिजे आणि याचा खूप खूप फायदा होतो. जी गोष्ट त्याची तीच बाळांच्या नवजात बालकांच्या नव्या नव्या तपासण्यांची. एक लक्षात घ्या, एक नाही तर दोन मुलांवर आता लोक नसबंदीची शस्त्रक्रिया करून घेतात. त्यामुळे आलेलं मूल हे धडधाकट आहे की नाही हे पाहणं हे आपलं काम आहे. मी आमच्या कर्मचाऱ्यांना सांगतो की पंचमहाभोक तपासा, म्हणजे दोन नाकपुड्या, तोंड, शीची जागा आणि शिवची जागा.
अशी पंचमहाभोकं ठीक असतील तर मग काही हरकत नाही, पण त्याच्याबरोबर कानाचीही तपासणी करणं गरजेचं आहे आणि अशा एका छोट्याशा यंत्रामार्फत ही तपासणी सहजपणे करणं शक्य आहे. कारण ही समजा तपासणी उशिरा झाली तर ते बाळ नुसतंच बहिरं होत नाही, तर ब्रोकाच्या क्षेत्राची वाढ मर्यादित झाल्यामुळे ते मुकंसुद्धा होतं. आणि हजारा साधारणपणे हजार बाळांमध्ये आठ बाळांना ही व्याधी असते. त्याची कारणं आपल्याला सगळ्यांना माहीत आहेत आणि त्याची कारणं ही सर्वसाधारणपणे आढळणारी कारणं आहेत. त्यामुळे माझी अशी कळकळीची विनंती आहे की ही तपासणी तुम्ही जरूर सुरू करा. आणखी एक साधीशीच गोष्ट, हे चित्र तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. जन्मतः अवटू ग्रंथीचा स्राव कमी झाल्यामुळे अवटुबटुत्व प्राप्त झालेल्या एका मुलाचं हे चित्र आहे. हे चित्र तर आपल्या एका पाठ्यपुस्तकातलंच आहे. त्यामुळे असं व्हायचं नसेल तर जन्मतः अवटू ग्रंथींचा संप्रेरक पुरेशा प्रमाणात स्रवतंय की नाही याची तपासणी जन्माच्या तिसऱ्या दिवशी करायला पाहिजे. आणि याचा जो मार्गदर्शक तक्ता आहे, असे अनेक आहेत, आंतरजालावरती अनेक ठिकाणी हा तक्ता मिळेल. हा तक्ता आम्ही आमच्या दवाखान्यामध्ये वापरतो आणि आजपर्यंत साधारणपणे नऊ मुलांना अशा पद्धतीने कायमचं मतिमंद होण्यापासून आम्ही वाचवू शकलेलो आहे. जी गोष्ट अवटुग्रंथीच्या विकारांची, तीच हृदयविकारांची सुद्धा. असं म्हणतात की दर पंधरा मिनिटाला हृदयविकारग्रस्त असं एक मूल या पृथ्वीच्या पाठीवर जन्माला येतं. पण या पृथ्वीच्या पाठीवरची बहुतेक सगळी मुलं भारतमातेच्याच पोटी जन्माला येत असल्यामुळे आपल्याला या प्रश्नाकडे मोठ्या गांभीर्यानं बघायला लागतं. अर्थात अनेक प्रकारचे हृदयविकार आहेत आणि त्यातल्या काहींचं निदान हे प्रसूतीपूर्व अवस्थेत ध्वनिचित्र तपासणीने होऊ शकतं, पण त्याचं तंत्र, यंत्र आणि ते कौशल्य हे सर्वदूर उपलब्ध नाही, खूप महाग आहे. मग निदान जन्माल्यानंतर आपण एवढं तरी करू शकतो की बाळाच्या उजव्या हाताला प्राणवायू संपृक्तता दर्शक यंत्र लावायचं आणि त्याचा काय आकडा आहे तो घ्यायचा. बाळाच्या उजव्या पायाला प्राणवायू संपृक्तता दर्शक यंत्र लावायचं आणि मग या दोन्हीमध्ये काय दिसतंय आणि त्यातला फरक काय आहे हे बघायचं. समजा पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त असा तो आकडा दर्शवत असेल, संपृक्तता दर्शवत असेल आणि त्या हाता आणि पायामध्ये तीन टक्क्यापेक्षा कमी फरक असेल तर हे मूल उत्तीर्ण आहे असं समजावं. विरुद्ध टोकाकडे नव्वद टक्क्यापेक्षा कमी अशी संपृक्तता दर्शवत असेल तर हे मूल नापास आहे, त्याला पुढे तपासण्या करायला पाहिजेत असं समजावं. या दोन्हीच्या मधली अवस्था असेल तर तासा तासाला दोनदाही तपासणी करा. दोन्ही वेळेला ते मूल नापास झालं म्हणजे एकूण तीनदा नापास झालं तर पुन्हा एकदा त्या बाळाला अधिक तपासण्या करण्याची गरज आहे. वेळेवर निदान होऊन आपण त्या बाळांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन करू शकतो असं मला वाटतं. गोष्टी सांगेन युक्तीच्या चार असं म्हणता म्हणता मी बऱ्याच चारपेक्षा जास्त गोष्टी सांगितल्या, त्यामुळे तुमचा अधिक वेळ मी घेऊ इच्छित नाही. पण मला माहिती आहे की हे सगळं ऐकून तुमच्या मनामध्ये पुन्हा एकदा दोन प्रश्न उद्भवले असतील की हे सगळं आम्ही सांगू पण सखुबाई हे करणार का?
त्याच्यावरचं उत्तर मला असं आहे की सांगण्याचं काम आपलं आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे संख्येकडून गुणवत्तेकडे आपल्या लोकसंख्येचा प्रवास चाललेला आहे. त्यामुळे माझ्याकडच्या रुग्णपत्रिकेवर अशा पद्धतीने कुठल्या आठवड्यामध्ये काय तपासण्या करायच्या याचा तक्ताच मी छापून घेतलेला आहे. त्यामुळे सल्ला देण्याचं काम आपलं आहे, निर्णय घेण्याची जबाबदारी अर्थातच ज्याची त्याची आहे. या तक्त्याचा विलक्षण उपयोग होतो, विलक्षण उपयोग होतो. हा तक्ता वाचूनच सखूबाई मला विचारतात की डॉक्टर ते हे अमकं अमकं करायचं राहिलं. त्यामुळे अशा प्रकारचा तक्ता तुम्ही छापून घेऊ शकता. दुसरा प्रश्न असा आहे की हे सगळं तिला परवडेल का? माझं या प्रश्नाचं उत्तर असं आहे की प्रश्न पैशाचा नाही, वित्त नाही, वृत्ती हा प्रश्न आहे. वित्त नव्हे वृत्ती हा प्रश्न आहे. खरं तर अनेक अशास्त्रीय, अर्धशास्त्रीय, छद्मशास्त्रीय आणि शास्त्र विसंगत अशा गोष्टी आपण रोज करत असतो. मग ते गर्भसंस्काराच्या नावाखाली खपवले जाणाऱ्या संगीताच्या सीड्या असोत किंवा धडधाकट बायकांना प्रथिनांच्या भुकट्या आणि शक्तिवर्धक औषधं देणं असो, हे सगळं करणं हे शहाणपणाचं नाही. अशक्त बाळ सशक्त व्हावं पोटातल्या पोटात म्हणून अमायनो आम्लांची अंतक्षेपणं देणं असो किंवा अनेक औषधांचं मिश्रण असलेली अशी शक्तिवर्धक मिश्रणं देणं असो. पहिल्या दिवसापासून आयसोसुप्रिनसारखी औषधं, कारण आधी एकदा गर्भपात झाला होता म्हणून देणं असो, किंवा मानवी जरायू प्राप्त अशी जननग्रंथी पोषक संप्रेरकांची अंतक्षेपणं देणं असो, किंवा आधी गर आधी गर्भपात झालेला आहे म्हणून टॉर्च लावून कारण शोधणं असो, हा सगळा मूर्खपणा आपण वेळोवेळी करत असतो. गरज नसताना आपण अनेक महाग औषधं लिहून देत असतो. एकच उदाहरण देतो, लोहक्षारापैकी फेरस सल्फेट आणि फेरस फ्युमरेट हे क्षार ऐंशी पंच्याऐंशी टक्के वेळा गुणकारी आहेत असं जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलंय, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ क्लिनिकल एक्सिलन्सनी सांगितलंय, American College of Obstetricians and गायनेकॉलॉजिस्टनी सांगितलंय, भारत सरकारने सुद्धा सांगितलंय आणि